नेरळ येथील नेरळ विद्या मंदिर शाळेत या सभेचे आयोजन तालुका गट शिक्षण अधिकारी अनंत खैरे यांच्या अध्यक्षतेखाली झाले. तालुक्यातील बहुतांश शाळांचे मुख्याध्यापक आणि क्रीडा शिक्षक यांच्या उपस्थितीत सहविचार सभा झाली. तालुका क्रीडा समन्वयक किशोर पाटील आणि समीर पेरुणकर यांनी स्पर्धांचे संपूर्ण नियोजन उपस्थितांना सूचित केले. यावर्षी पावसाळी क्रीडा स्पर्धेत कबड्डी, खो खो, मैदानी स्पर्धा, व्हॉलीबॉल, कुस्ती, बुद्धिबळ या सहा खेळांसोबत कॅरम, कराटे, योगा आणि बॅडमिंटन या चार नवीन खेळांसह एकूण दहा खेळांचे तालुका स्तरावर आयोजन करणार असल्याचे सांगितले. मागील अनेक वर्ष तालुक्यामध्ये अत्यंत पारदर्शकपणे आणि प्रभावीपणे क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले. या पावसाळी क्रीडा स्पर्धेसाठी सहभागासाठी ऑनलाईन नोंदणी कशी करावी, तसेच वयोगटाचा तपशील, वजन गटाचा तपशील आदी बाबतीत चर्चा करण्यात आली. सभेसाठी तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी अनंत रामजी खैरे यांच्या प्रमुख उपस्थितीसह विस्तार अधिकारी अरुण पारदी, पी एस म्हात्रे, सोनावळे, देविदास जाधव तसेच सर्व केंद्र प्रमुख उपस्थित होते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.